रोकठोक वार्तांकन रोकठोक बातमी तामसा येथील वार्ड क्रमांक एक मधील घरामध्ये पाणी शिरल्यामुळे नागरिकांची तारांबळ हदगाव तालुक्यातील सर्वात मोठी बाजारपेठ असलेल्या तामसा येथील वॉर्ड क्रमांक पाच मधील नागरिकांच्या घरामध्ये पावसाचं पाणी शिरल्यामुळे तारांबळ उडाली आहे आज वा प्रजासत्ताक दिन असताना सकाळी पहाटे पाच वाजल्यापासूनच मुसळधार पावसाला सुरुवात झाली वॉर्ड क्रमांक पाच शेजारी असलेल्या नालीमुळं वॉर्ड क्रमांक पाच मध्ये संपूर्ण घरामध्ये पाणी शिरल्यामुळं त्यामुळं ध्वजारोहणासाठी जाता आलं नाही संतप्त महिलांनी ग्रामपंचायत मध्ये जाऊन राहण्याचा इशारा सुद्धा दिला आहे आमच्या घराने सगळं पाणी गेलं गहू भिजले लेकर भिजले रात्रभर झोप नाही आम्ही कसं राह पंचायत मध्ये गेलो तर ते म्हणाले घ्या पोट भराव की घर उच कराव आम्ही मतदानाला सगळे येतात आमच्या घरी आमदार खासदार गरम पंचायत मध्ये आम्ही सगळे पसारा घेऊन चालले आता चक भिजले येऊन फा आमच्या येत काय नाही आम्हाला काय समजणार आहे पाणी गेलं आमचं घर गेलं आमचे कवाड गेले आमचे लेकर बाळ उपाशी आता येऊन बघा तुम्ही कशी काय परिस्थिती आहे आमची जलम भरा आहे वर्षानुवर्षी आम्हाला काहीच नाही कुठे जाऊन बसा आम्ही आता सांगा तुम्ही आमच्या लेकर बाळ लहान लहान आहात बाळातील बाय आहात आम्हाला खाया पिया काहीच नाही आता सर आम्हाला खाया पाठवलं पाहिजे पैसे पाठवले पाहिजे नाही आम्हाला कोणतीतरी तरी पर्याय दाखवा आता कारणीभूत म्हणलं तर वचन जात आमचं त्या रेवास मीच होतो या रोडनं या माधरचं ना मुसलमानानं सगळं खड्डा केली हो पांजण पांजण मी पाणी जात गेलं ते दाटून गेलं दाखवून गेल मग पाणी चिलसीला पाणी एवढं होतं माझं असं पाणी चाललं नाही सर मी थकत होऊन बसलो माझी बरे बरे वाटण बोरायचं तुम्हाला याची व्यवस्था करा दुरुस्ती करा सर ग्रामपंचायतवाले सगळे आता तुम्ही ग्रामसेफ आह तुमच्या एवढं होईल सर बरोबर तुम्ही करू शकता आम्ही खड्डा गेली इथल्या पुरे पसार येऊन ग्रामपंचायत मोर्चा काढून ढिंगाणा करायची माग उद्या असं हे असं करणार मी आवडी बुद्धी आजची परिस्थिती घरा पाणीच पाणी सर पाणीच पाणी सर हो काय नाही आता पाणी चहा सुद्धा पिल नाही कोणी चहा सुद्धा पील नाही कोणी काही पिल नाही सर सकाळी तीन वाजल्यापासून पाऊस चालू आहे आमच्या घरानं पाणी झालं सगळे गहू गव। ज्वारी गोदडे फिदडे सगळे भिजले माल ताल सगळाच भिजला आम्ही खावा काय राहो काय आता आम्ही काय सरपंचाला बोलायला गेलं तर सरपंच म्हणते आम्ही कोणीकडे काढून द्या आम्ही काय की तिकडे मोठे मोठे लोक आहात त्याच्या आम्ही पाणी काढून देत नाही आम्ही काहीच करत नाही म्हणजे कोणीकडे काढून द्या ते तुम्ही सांगा आम्ही काय सांगाव त्याला काही करायचं सोय नाही पियाची सोय नाही काय नाही अकरा बाळा सगळे असे गोदड्यावरचे सगळे भिजून गेले घेच्या इकडे पाणी घालणा झाले कोणीकडे नाही ना आमची नाली बांधून देई झाले तर पाच वाजल्यापासून आज आमच्या घरामध्ये पाणी गेलेले आहे सगळ्या खायच्या वस्तू सगळ्या पाण्यामध्ये बुडालेल्या आहेत आणि आमच्या लेकरा बाळाला बॅग वगैरे सगळं आमचं खराब झालेलं आम्ही काय खावा काय राहा आम्हाला म्हणाले की तुम्ही जा येईन येईल बोला सगळं पाण्यामध्ये गेलं काय तयारी करणार आम्ही पाण्यानं वरच्या आंघोळी झाल्या आता जायचं झेंड्याला असंच आम्हाला हो आता जाऊन आल्या ग्रामपंचायतला ते म्हणाले तर तलाठी साहेब येतील तुमचे हे निवारण करतील नाही झाला आमचं स्वातंत्र्य होणार आहे नाही मतदान यायला घेतात आणि नंतर तोंड दाखवतच नाही आम्हाला आतापर्यंत आमच्या एका एक गल्ली मध्ये सुधारणा झालेली नाही महाराष्ट्रातील महत्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या जय हो न्यूज चॅनल ला करा आणि बेल ऐकॉन प्रेस करा